श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केदारनाथ उंबरजे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती, सोलापूर महानगरपालिका.
गाडीवर टाक, गाडीवर, गाडीवर टाक, गाडीवर, गाडीवर, गाडीवर टाक, गाडीवर, गाडीवर, गाडीवर टाक, गाडीवर.
आज प्रभाग क्रमांक बावीस इथे हे प्रचाराची रॅली नसून विजयाची रॅली असं मी गृहीत धरत आहे. आणि या रॅलीत आपले सोलापूरचे पालकमंत्री गोरेभाऊ आणि मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे आणि मनीष भैया देशमुख आणि सर्व उमेदवार आपले कमळाचे नागेश अण्णा असतील, किसन दादा असतील, अंबिकाताई, चैत्रालीताई आणि नडगरी अण्णा, सगळे आपण कमळाला हे मत द्या म्हणून आपण रॅली थ्रू सगळ्यांना सांगत आहोत. आणि या रॅलीमध्ये मला वाटतंय पूर्ण हे राम आणि सेटलमेंट हे एक सण साजरा करत आहेत आणि बाहेर पडून आपले उमेदवार नाही, हे जिंकलेले उमेदवार असं म्हणून बघत आहेत. आणि मी मी नक्की सांग सांगण्याची इच्छा करते की सोळा तारीख हे नक्की बावीस मध्ये गुलाल उधळू आणि मी स्वतः इथं उपस्थित राहणार आहे. आणि पंधरा तारखेला साडेसात ते साडेपाच सगळ्या चारी कमळावर बटन दाबून भरघोस मताने आपण सगळ्यांनी मतदान करावे आणि फक्त लीड मोजायची बाकी आहे असं मी सांगते. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली शहर मध्यचे तरुण तडफदार आमदार, युवा आमदार देवेंद्रदादा कोठे, त्याच पद्धतीनं युवा नेतृत्व मनीष भैया देशमुख, त्याच पद्धतीनं देवेंद्रदादा कोठे यांच्या सौभाग्यवती मोनिका वहिनी कोठे साहेब या मंडळींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक बावीस येथील स्वतः मी, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई गायकवाड, त्याच पद्धतीनं युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई गायकवाड, दत्तात्रयजी नडगिरे, ही सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आज जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, माझे पिताश्री लक्ष्मणमामा जाधव असतील यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बावीस मध्ये भव्य अशी पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि आज पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे आज चारही अधिकृत उमेदवारांना जी भव्य दिव्य अशी रॅली निघाली, त्या रॅलीमध्ये सर्व प्रभाग भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाचा, कमळ या चिन्हाचा भारतीय जनता पार्टीचा वलय झालेला आहे. आणि आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रभाग बावीसचा विकास, सर्वांगीण विकास करणार असा अभिवचन देखील पालकमंत्री साहेबांनी दिलेला आहे. आणि पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली आजची भव्य दिव्य यात्रा, पदयात्रा निघाली. या पदयात्रेला युवा नेतृत्व, युवा आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब देखील उपस्थित होते, सौभाग्यवती वहिनी मोनिका वहिनी कोठे या उपस्थित होत्या, युवा नेतृत्व मनीषभाई देशमुख हे देखील स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हजारो माता भगिनींचं, हजारो बांधवांचं, हजारो तरुण सहकार्यांचं भरभरून प्रेम आता या रॅलीमध्ये दिसून आलं.